एवढं या वयात तुम्ही एवढं का बेजार होतात भागावं लागेल खर्च भागाव लागेल की कशानं खर्च करावं कुठला पैसा याचा कामाला शेतीतून उत्पन्न होत असेल की उत्पन्न किती होत ते सगळं पूर्ण झाले रोजगारी भरताच ही वाढला रोजगार वाढला बी खात वाढलं आमचं गळेचं पोच चार हजारात चाललंय आणि तीन हजार रुपयाला बॅग आहे एक सोयाबीनची खाताच पोत बाराशे रुपयाला मिळते मग काय उर शिल्लक महाग शेतात घातल्याला थोडं तिथं जुरून चाललंय म्हणून स्वतः बॅग हवा होता बर तुम्हाला काही कर्ज किती आहे कर्ज काय अंधी म्हणजे आहे चाळीस हजार ती बी माफ होत नाही काय नाही वर्षा यात भरताव मुदल बसताव आणि उचलतावरच आवलो म्हणून हो दुसरं काहीच नाही का पाणी नाही काय नाही शेतात कृषी विभागाकडून तुम्हाला काही योजना मिळाल्या काहीच मिळालं नाही शासनाची कुठली मदत कुठलीच नाही वय आराम करण्याचा आहे पण एवढं बेजार व्हायला तुम्ही काय करावसा भागना झाल्यावर कस करावं कस शेत पाच एकर आणि मुलगी एक मुलगा एक मला मुलीचं लग्न झाले मुलगा एक हा पुण्याला काय काम करते सून लेकर माझ्या पैसे राहतात सून लेकर असं काय काय करून खाता बरं शेती किती म्हणजे कोरडो आहे की भिजवायची कोरड भाऊ पेरणीसाठी काय खर्च येतो तुम्हाला शेतीला या वीस हजार येत असं पण आम्ही काही देतो काही एकच का कसं काय करता आम्हाला घडतं सतत याच्यात उत्पन्न किती येते तुम्हाला उत्पन्न किती तीस हजाराचा काही त्याला होईच ना हाताने केल्याने किती होतं लोक कशाने कशाने करतात करा काय रूपजीवी का भागते का तुमची सगळी भाग नाही तर तसंच खाता तसंच करता आता करण भागायची हा एवढं बेजार होण्यापेक्षा तुम्ही ट्रॅक्टरनं किंवा का पेरणी करत नाही आणि पैसे तेवढे नाही कुठली देवाला का ट्रॅक्टर न करायची पेरणी पेरणी आता का ट्रॅक्टर न हातान लावता कापूस हातानं लावता बैल ठेवायचे नाही तर आणि बैल त्यांचा हात हल्ला आहे फक्त मान हललाय त्यांना काही वज्र घ्यालाही ना उभा आता बिनिला जायचं काम आहे आमचं बर तुम्हाला काही शासनाच्या योजना मिळाल्या का आतापर्यंत काही नाही योजना काहीच नाही या वर्षी काही कृषी विभागाकडून काही खर्च काही काही नाही खात नाही बी नाही काहीच नाही तुम्ही असं स्वतः बेजार व्हायचं किती वर्षापासून हे करता तुम्ही आठ वर्ष झालं आठ नऊ वर्ष झालं कळीन झालं काही कर्जमाफी कर्जमाफी तर आणजे पण हाय माफ नाही काही नाही भरता उचलता किती हजार आहे कर्ज तुम्हाला चाळीस हजार ते मार्कलाच आहे आणि ते पाच एकर आहेत ते बी दोघा आहे शेत मला काही ते आणजे बनवी नाही पण ह्याच्यावर तुमची जी उपजीविका भागते का भागीत आहे तसंच बिनिराजाचं भागी नाही एवढ्या वयात एवढं तुम्ही बेजार व्हायला कशासाठी बेजार व्हायला ना तो आहे इथं दोन सून आहे इथं त्यांना काही शिकवावं आता पोरग बी शिकले त्याला काही सरकार नोकरी नाही येऊ असंच काम करू खाते ही बी असंच खातील पुढे यांना तर काही करा म्हणून एवढं बेजार होणार एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट